जावाई बापू, तुम्ही दारू पिता? आधी सांगितलं नाही तुम्ही.
तुमची मुलगी रक्त पिते हे तरी तुम्ही कुठे सांगितलं होतं?
अहो ऐका ना, मी तुमच्यासाठी एक शर्ट आणलाय.
अरे वा, खूप चांगला शर्ट आहे. कितीला पडला?
फ्री आहे.
फ्री?
हो, साडेसात हजाराच्या साडीवर मोफत होता, मग त्या शर्टसाठी साडी घ्यावी लागली.
अहो, मंगळावर जगणं शक्य आहे का?
माहीत नाही, माझं तर पृथ्वीवर देखील शक्य नाहीये.
अहो, माझी मैत्रीण येणार आहे.
हा मग?
तुम्ही प्रॉमिस करा की मैत्रीण आल्यावर तुम्ही दोन दिवस बाहेर झोपणार.
हो, पण एका अटीवर.
कोणत्या?
माझी पण मैत्रीण आल्यावर तू दोन दिवस बाहेर झोपणार. प्रेम आंधळ आहे तर लग्न काय आहे? लग्न म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन आहे, कारण त्यानंतर प्रेमीवीरांचे डोळे उघडतात. बंड्या, शौचालयाचे फायदे सांग.
सर, घरापासून लांब जावे लागत नाही.
शाबास. आणखी?
पुढे पुढे सरकावे लागत नाही.
बंड्या, सांग बरं, ज्याला ऐकू येत नाही त्याला काय म्हणाल?
काय पण म्हणा की, त्याला कुठं ऐकू जाते.
बंड्या, सांग बरं, माशी आणि डासामध्ये काय फरक आहे?
गुरुजी, माशी लोकांना फक्त तपासते, डास डायरेक्ट इंजेक्शन देतो.
अहो ऐकता का? मला आज एक स्वप्न पडलं, तुम्ही ना माझ्यासाठी हिऱ्याचा हार घेऊन आलात.
अरे वा, असं का? मग असं कर, पुन्हा झोप आणि तो हार गळ्यात घाल. बंड्या, सांग बरं, दवबिंदू का पडतात?
गुरुजी, आपली पुढची फिरते, फिरता फिरता थकते, त्यामुळे तिला घाम येतो म्हणून.
बंड्या, पेपर लिहायचा सोडून कशाचा विचार करतोस?
कुठल्या प्रश्नाचे उत्तर कुठल्या खिशात आहे याचा विचार करतोय सर.